आपण निसर्गाचं देणं लागतो याचं भान ठेवा. जॅकी श्रॉफ, व्यंकटेश जोशी, सीमा सिंग, वैभव वानखेडे, डॉक्टर विजय दहिफळे, शिवाजी बनकर यांना महाराष्ट्र भूषण, तर दिलीप वैद्य, सूरज कदम, संदीप खडेकर, बाळासो पाटील, वृषाली पाटील यांना जर्नालिझम अवॉर्ड प्रदान. लोककल्याणासाठी पत्रकारितेचा आग्रह धरा, अमृता फडणवीस. आपण निसर्गाचं काहीतरी देणं लागतो, तसं काम पुढच्या पिढीसाठी करावं असं आवाहन प्रसिद्ध सिने अभिनेते जॅकी श्रॉफ यांनी व्यक्त केलं. तर सर्व पत्रकारांनी लोककल्याणासाठी पत्रकारिता करावी असं मत अमृता फडणवीस यांनी मांडलं. मुंबई इथं महाराष्ट्र भूषण 2024 आणि Voice of Media Positive Journalism Award 2024 सोहळा तसंच नवनिर्वाचित जिल्हाध्यक्षांचा सन्मान आणि पदग्रहण सोहळा आयोजित केला होता. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र राज्याला अभिमान वाटावा असं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 5 जणांना महाराष्ट्र भूषण 2024 हा सन्मान प्रदान करण्यात येणार आहे. यात व्यंकटेश जोशी, सीमा सिंग, वैभव वानखडे, डॉक्टर विजय दहिफळे, शिवाजी बनकर यांचा समावेश आहे. तर पॉझिटिव्ह जर्नलिझम अवॉर्ड 2024नं दिलीप वैद्य, सूरज कदम, संदीप खडेकर, बाळासो पाटील, वृषाली पाटील यांना सन्मानित करण्यात आलं. मंगलप्रभात लोढा, मंत्री कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आणि नाविन्यता, हेमंत पाटील, विधान परिषद सदस्य आणि अध्यक्ष हरिद्रा संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र, स्वामी श्रीकंठानंद प्रवर्तक, जागृत नाशिक, जागृत भारत, जागृत विश्व, डॉक्टर शुभविलास लाईफस्टाईल कोच, कथाकार आणि लेखक, ब्रिजेश सिंह महासंचालक आणि सचिव माहिती जनसंपर्क, अशोक काकडे जिल्हाधिकारी सांगली, पाशा पटेल, राजश्री पाटील अध्यक्ष गोदावरी समूह आणि पुरस्कार निवड प्रक्रिया प्रमुख, विशाल पाटील संपादक लोकशाही, आशुतोष पाटील संपादक जय महाराष्ट्र, गगन महोत्रा प्रदेशाध्यक्ष International Chief Voice of Media, Anil Maske प्रदेशाध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया हे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. अशोक काकडे यांनी उपस्थित सर्व पत्रकारांना कर्तव्यपणाची दीक्षा दिली. आवाज विश्वातल्या पत्रकारांचा या पुस्तकाचं प्रकाशन, विजयी भव आणि जिंकलेले योद्धे या पुस्तकांच्या मराठी, हिंदी, इंग्लिश कव्हरचं प्रकाशन, मासिक नयन अक्षरचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पत्रकार आणि पत्रकारिता या विषयावर या कार्यक्रमामध्ये चिंतन झालं.
मुंबईसारखं, मुंबईचं झाड आहेत ते वारा कितीही हो, ते त्यांना माहिती आहे कसं बेंड व्हायचं. तो बेंड हो जाने का, झुक जाने का, नहीं टूट जाएगा भाई. और अपना बच्चे लोग को संभालो, उनका फ्यूचर को संभालो. जितना झाड़ लगा सकता है. अभी 36 डिग्री आ गया, 34 डिग्री हो गया. पत्रकार आप लोगों को बराबर देना चाहिए, झाड़ पान की बात ज़रूर करना चाहिए.
ताकि बच्चों के दिमाग में जाए कि उनको हम लोग क्या छोड़ के जा रहे हैं, हम लोग छोड़ के जा रहे हैं. We are responsible for the pollution, the environment, everything. आम्ही मोठं आहेत आता, हम लोग का आधा पैर कबर में, अंदर कभी भी जाएंगे स्मशान में, ते काही हरकत नाही. पण मुलं आहेत त्यांचं, सबके घर में हमेशा बोलता हूँ एक टाइगर है, तो उसी तरह से सब टाइगर का ध्यान रखे, अपने बच्चे को देखो, उनका पैर पड़ो और घर से काम पे निकलो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मला बोलवलं, जास्त बोलायला येत नाही, पण बोललो.
सन्माननीय जॅकी श्रॉफजी, आपलं मनापासून आभार.
Thank you sir. किधर है?
Thank you, thank you, thank you.
Thank you. उधर क्यों बैठा है?
सन्माननीय अमृता वहिनी, सन्माननीय अमृता देवेंद्र फडणवीस मॅडम, आपल्याला विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या. मॅडम, आपण पुढे बसा.
मंचावर उपस्थित मान्यवर.
त्यांच्याशी फॉलोअप करीन तुमच्यासाठी आणि नक्कीच तुमच्या भल्यासाठी जे करायचंय ते देवेंद्रजी नक्कीच करतील. तुम्ही एवढंच मी म्हणेन की तुम्ही आम्ही हा तुम्ही चौथा स्तंभ आहात आपल्या लोकशाहीचा. तुम्ही आम्ही मिळूनच हा देश अजून पुढे घेऊन जाऊ शकतो, घडवू शकतो. मोदीजींचं जे स्वप्न आहे $5 trillion economy for the country and $1 trillion economy देवेंद्रजींचं स्वप्न फॉर महाराष्ट्र, हे फक्त तुमचं जर्नलिझम पूर्णत्वाला आणू शकतं. तर तुम्हाला यासाठी मी धन्यवाद देते की तुम्ही आमच्याबरोबर आहात आणि छोट्या मोठ्या चुका फोरसी करून त्याच्या मागे इंटेंट काय ते पाहून जर तुम्ही ही पत्रकारिता चालू ठेवली, आमचा साथ दिला, तर आपलं सर्वांचंच उत्थान होईल. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
मी आता मुख्य कार्यक्रमाकडे वळतो. अगदी 10 मिनिटात आपल्याला कार्यक्रमाचा हे करायचं आहे. मी या पुरस्काराच्या ज्युरी सन्माननीय राजश्रीताई पाटील यांना विनंती करतो की आपण सगळ्यांची ओळख.